नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
अखेर स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधमाला बेड्या ठोकण्यात आलंय. आरोपी दत्तात्रय गाडे गुनाट गावातील शेतामधून अटक करण्यात आलेली आहे. तब्बल पंच्याहत्तर तासांनी आरोपी अटकेत आहे. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधमाला अखेर अटक करण्यात आलेली आहे. स्वारगेट बसस्थानकात तरुणीवर अत्याचार करणाऱ्या दत्तात्रय गाडे याला अटक झालेली आहे. पुण्यातील शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील शेतामध्ये हा आरोपी लपून बसलेला होता. मध्यरात्रीनंतर पुणे पोलिसांनी नराधमाला शेतामधून अटक केलेली आहे. स्थानिक गावकरी आणि स्वारगेट पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. तब्बल पंच्याहत्तर तासांनी आरोपीला अटक झालेली आहे. आरोपी एका शेतातील कॅनलच्या बाजूला झोपलेला असतानाच त्याला पकडण्यात आले आहे. पुणे पोलिसांनी नराधमा दत्तात्रय गाडे याला लष्कर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये ठेवलेले आहे. गेल्या तीन दिवसांपासून आरोपी पोलिसांना चकवा देत होता. सांगितल्याप्रमाणे आरोपी शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील उसाच्या चारीत तो लपलेला होता. शुक्रवारी पहाटे दीड वाजल्याच्या सुमारास स्वारगेट पोलिसांच्या तपास तत्वातील कर्मचाऱ्यांनी त्याला जेरबंद केलं. स्वारगेट परिसरातील पोलिसांच्या तपास तत्वातील कर्मचारी शंकर संपते, सागर केकाण, नाना गांधुर्गे, कुंदन शेंडे आणि सुजय पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शिताफीने पकडलं. पोलिसांनी आरोपीला शोधण्यासाठी पुणे शहरातील रेल्वे स्टेशन, बस स्थानक व सर्व परिसराची झाडाझडती घेतली, मात्र त्याचा काही ठाव ठिकाणा लागत नाही. अखेर शेवटी तो सापडत नाही हे लक्षात आल्यानंतर पुणे पोलिसांनी त्याची माहिती देणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस जाहीर केलं होतं. मात्र त्याचा तपास कुठेही लागत नव्हता. इकडे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जाऊ लागले, तर दुसरीकडे पोलीस पूर्ण ताकदीने त्याचा शोध घेत होती. तपासाच्या दरम्यान त्याचं शेवटचं लोकेशन हे त्याचं मूळ गाव म्हणजेच गुनाट या गावात आढळलं. बुधवार रात्रीला तो याच गावात दिसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी या गावाभोवती आपलं लक्ष केंद्रित केलं. गुरुवारी दुपारी दीडशे ते दोनशे पोलीस गुनाट गावात दाखल झाले आणि त्यानंतर सुरू झाली सर्च मोहीम. गुनाट गावातील प्रत्येक छोट्या मोठ्या ठिकाणी दत्तात्रय गाडेचा शोध सुरू झाला. या गावाच्या आजूबाजूला ऊसाची शेत आहे. त्या ऊसाच्या शेतीत जमिनीवर पोलीस तर आकाशातून ड्रोन त्या नराधमाची शोध घेत होते. अखेरीस शुक्रवारी पहाटे दीडच्या सुमारास आरोपी दत्तात्रय गाडे एका शेतात कॅनलच्या बाजूला झोपून असताना त्याला पकडण्यात आले.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.